उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचा नाशिक दौरा पुढे ढकलण्यात आलेला आहे. तेरा फेब्रुवारीचा नाशिक दौरा एक दिवस पुढे ढकलण्यात आलाय. आता एकनाथ शिंदे हे चौदा फेब्रुवारीला नाशिकच्या दौऱ्यावर जाणार आहेत. या दौऱ्यामध्ये अनेक मोठे पक्षप्रवेश होण्याची देखील शक्यता आहे. Shiv Sena उद्धव ठाकरे पक्षामधील तीन नेते आणि माजी नगरसेवकांसह Congress च्या एका नेत्याचा देखील शिवसेनेमध्ये प्रवेश होण्याची शक्यता वर्तवली जाते.
चौदा तारखेला नाशिक जिल्ह्याच्या मतदार राजांचे, नागरिकांचे आभार व्यक्त करण्याच्यासाठी एकनाथजी शिंदे साहेब नाशिकला येत आहेत आणि त्या संदर्भात नियोजनाची बैठक आज शिवसेनेची या ठिकाणी संपन्न झाली. मला वाटतं की अतिशय उत्स्फूर्तपणे सर्व नागरिक, शिवसैनिक त्यांचं स्वागत करतील.